बीड जिल्ह्यातल्या गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित हे तसे अत्यंत सुसंस्कृत, उच्चशिक्षित आणि शांत स्वभावाचे आमदार म्हणून ओळखले जातात. त्यांना तुम्ही स्वतःहून कधीही कुणावर टीका केलेलं ऐकलं नसेल किंवा पाहिलं नसेल. काही दिवसांपूर्वी विजयसिंह पंडित हे महादेव मुंडे हत्या प्रकरण आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण या बाबतीत झालेल्या वेगवेगळ्या बैठका ज्या होत्या त्याच्यात मनोज जरांगेंसोबत गेले नव्हते म्हणून त्यांच्याच समाजातून त्यांच्यावर टीकाही झाली होती. मराठा समाजाने विजयसिंह पंडितांवर टीका केली. काही दिवसांपूर्वी जे मनोज जरांगेंचं शेवटचं अधि उपोषण झालं होतं ते उपोषण सुरेश धस यांनी सोडवलं. त्याच्या एक दिवस आधी विजयसिंह पंडित उपोषणाला भेट देण्यासाठी गेले होते, पण विजयसिंह पंडित यांना तिथे ट्रोल करण्यात आलं आणि त्यांच्या भूमिकेवर टीका करण्यात आली. नंतर सोशल मीडियावर त्यांच्याविषयी लिहिण्यात आलं. हे झालं विजयसिंह पंडित यांच्याविषयी. पण विजयसिंह पंडित यांनी आता मनोज जरांगे जो मोर्चा मुंबईला काढतायत त्याविषयी काही बॅनर लावले आणि त्या बॅनरवर आक्षेप घेत ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी त्यांच्यावर टीका केली. ही टीका एवढी होती की विजयसिंह पंडित यांचे समर्थक रस्त्यावर उतरले, आक्रमक झाले आणि लक्ष्मण हाके यांच्या विरोधात काहीतरी करायलाच हवं अशी प्रतिक्रिया दिली. हा वाद टोकाला गेला. विजयसिंह पंडित यांनीही यावर प्रतिक्रिया दिली आणि लक्ष्मण हाके यांचा दलाल आणि स्ट्रीट डॉग असा उल्लेख केला. पण विजयसिंह पंडित यांच्याविषयी हाकेंनी घेतलेली भूमिका खरंच आवश्यक होती का? हाकेंनी ही भूमिका नेमकी का घेतली? विजयसिंह पंडित यांनी या भूमिकेकडे कसं पाहिलंय तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा. तुम्ही फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर आम्हाला फेसबुकवरही फॉलो करा. दोन दिवसांपूर्वी बीडमध्ये ओबीसी समाजाची एक बैठक झाली, ज्यात नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांना बोलावण्यात आलं होतं. स्टोरी डॉट कॉमच्या एका मुलाखतीत लक्ष्मण हाके यांनी भूमिका घेतली आणि सांगितलं की मला येताना गेवराई जिल्ह्याच्या गेवराई तालुक्याच्या हद्दीमध्ये विजयसिंह पंडित यांचे भले मोठे बॅनर दिसले. चलो मुंबई असं त्यांनी लिहिलेलं आहे आणि जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी त्यांनी त्याच्यामध्ये आवाहन केलं आहे. खरं तर विजयसिंह पंडित यांनी एकट्यानेच हे बॅनर बीड जिल्ह्यात लावलेले नाही आहेत. अगदी सत्ताधारी आमदारांपासून तर विरोधी माजी आमदारांपर्यंत सर्वांनी चलो मुंबई हे बॅनर लावलेत. त्यात गेवराई मतदारसंघ असेल, बाजूचा माजलगाव मतदारसंघ असेल, बीडचा संदीप क्षीरसागर यांचा मतदारसंघ असेल, बीड जिल्ह्यात योगेश क्षीरसागर जे पराभूत उमेदवार आहेत मात्र त्यांनीसुद्धा जरांगेंचे स्वागताचे बॅनर लावलेले आहेत. आणि बीड जिल्ह्यातली परिस्थिती अशी आहे की सर्वजण जरांगेंना साथ देण्यासाठी भले मोठे बॅनर्स लावत आहेत. त्यातलं एक बॅनर जरांगेंनी बीडच्या दिशेने येताना गेवराई मतदारसंघात पाहिलं. खरं तर गेवराई मतदारसंघ आणि लक्ष्मण हाके हे समीकरण काही दिवसांपूर्वी तुम्ही ऐकलं असेल, कारण विजयसिंह पंडित यांच्या विरोधात वंचितने जो उमेदवार दिला होता त्या उमेदवाराची सभा घेण्यासाठी लक्ष्मण हाके गेवराईत गेले होते. त्यावेळी विजयसिंह पंडित, बदामराव पंडित यांच्यावरती त्यांनी टीका केली होती आणि ओबीसी बांधवांना विजयसिंह पंडित यांना मतदान न करण्याचं आवाहन करत वंचितच्या उमेदवारांना निवडून देण्याचं लक्ष्मण हाके यांनी आवाहन केलं होतं. हा वाद तेव्हापासूनचा आहे. मात्र विजयसिंह पंडित त्यांचा स्वभाव संयमीपणासाठी ओळखला जातो. त्यांनी गेल्या नऊ महिन्यात लक्ष्मण हाके असतील किंवा विधानसभेत झालेला ओबीसी विरुद्ध मराठा प्रकार यावर कधी भाष्य केलं नाही किंवा त्यांनी लक्ष्मण हाके यांच्यावर कधी टीकाही केली नाही. मात्र लक्ष्मण हाके यांनी जेव्हा विजयसिंह पंडित यांच्यावरती टीका केली दोन दिवसांपूर्वी आणि सांगितलं की सर्व मतदारांनी निवडून दिलेला हा आमदार एका जातीसाठी काम करतोय आणि फक्त मराठ्यांसाठी आवाहन करतोय असं म्हणत लक्ष्मण हाके यांनी विजयसिंह पंडित यांच्यावर जातीयवादाचा आरोप केला होता. या घटनेला दोन तीन दिवस निघून गेल्यानंतर अखेर विजयसिंह पंडित यावर बोलले आणि सांगितलं की यावर बोलण्याची माझी कुठली इच्छा नव्हती. कार्यकर्ते दोन दिवसांपासून आग्रह करतायत की यावर भूमिका मांडा. कार्यकर्त्यांनी पुतळा जाळला, त्यालाही माझा पाठिंबा नव्हता, मात्र ती कार्यकर्त्यांची भावना होती. मात्र लक्ष्मण हाके यांनी जी भूमिका घेतली ती भूमिका आणि विजयसिंह पंडित, कारण विजयसिंह पंडित जसं मी या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, विजयसिंह पंडितांवर काही भूमिकांच्या बाबतीत मराठा समाजामधून सुद्धा टीका होत होती आणि त्यांनी जे आमदार बीड जिल्ह्यातील सर्व आमदार जे करतायत तेच मनोज जरांगे यांच्या या आंदोलनाच्या निमित्ताने केलं आणि रस्त्यावरतीच भले मोठे होर्डिंग लावले. लक्ष्मण हाके हे अजित पवारांवर कधी टीका करतात, कधी प्रकाश सोळंकेंवर करतात. यावेळी त्यांनी पहिल्यांदाच विजयसिंह पंडितांवर टीका केली. विजयसिंह पंडित हे कधी कुणावर टीका न करणारे आमदार जरी असले तरी एखादा विरोधात गेल्यानंतर मात्र त्याला सडेतोड प्रत्युत्तर देण्यासाठी ते ओळखले जातात. विजयसिंहांनी सुद्धा लक्ष्मण हाकेंना सडेतोड प्रत्युत्तर दिलं आणि त्यांचा स्ट्रीट डॉग, दलाल असा उल्लेख करून अत्यंत जहरी भाषेत त्यांना उत्तरसुद्धा देण्यात आलं. गेवराईतला हा जरी वाद असला तरी ओबीसी विरुद्ध मराठा या वळणावरती तो वाद गेला, कारण गेवराईमधील विजयसिंह पंडित यांच्या ओबीसी कार्यकर्त्यांनीच हाकेंच्या विरोधात प्रतिक्रिया दिल्या आणि हाकेंनी हे असं करण्याची आवश्यकता नव्हती असंही सांगितलं. मराठा समाजामधून हाकेंच्या विरोधात भूमिका घेण्यात तर आलीच, मात्र गेवराईतल्या विजयसिंह पंडित यांच्या ओबीसी कार्यकर्त्यांनी सुद्धा हाकेंच्या विरोधात भूमिका घेतल्याने गेवराईतील ओबीसी सुद्धा हाकेंच्या भूमिकेवरती खुश नाही आहेत आणि हाकेंच्या भूमिकेतला ते विरोध करतायत असा सुद्धा एक मेसेज देण्यात आला. त्यामुळे लक्ष्मण हाके वारंवार जेव्हा यापूर्वी अजितदादांवरही टीका केली होती, प्रकाश सोळंके असतील, बीडमधील सर्व आमदार असतील, या सर्वांवर ते वारंवार टीका करतात आणि ओबीसी समाजाकडून त्यांना प्रचंड मोठा तिथे पाठिंबा दिला जातो. विजयसिंह पंडित यांच्यावरती त्यांनी टीका केली, पण विजयसिंह पंडित यांनी तेच केलं होतं जे बाकी जिल्ह्यातील आमदारसुद्धा करतायत. स्वतः विजय पंडित यांच्यावरच मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, खरं तर विजयसिंह पंडित यांचा मतदारसंघ हा मराठा बहुल मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघात जवळपास दीड लाखाच्या आसपास फक्त मराठा मतदान आहे. त्यानंतर धनगर आणि माळी समाज आहे, बंजारा समाज मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे इथे ओबीसी समाजसुद्धा निर्णायक भूमिकेत असतो आणि या ओबीसी समाजाने सुद्धा विजयसिंह पंडित यांना मतदान केल्यामुळे ते निवडून आले. त्यामुळेच विजयसिंह पंडित यांचं म्हणणं होतं की माझ्या मतदारसंघात जातीयवाद पेरण्याचा लक्ष्मण हाके यांनी प्रयत्न केला, मात्र लोकांनी मला निवडून दिलं आणि चाळीस हजार मतांच्या फरकाने मी निवडून आलो. मात्र या जातीवाद करणाऱ्यांना रोखलं पाहिजे अशी ही भूमिका विजयसिंह पंडित यांनी घेतली. लक्ष्मण हाके यांनी पुन्हा याच्यावर आव्हान दिलं की मी गेवराईत येतोय आणि मला अडवून दाखवा, माझे पुतळे जाळण्यापेक्षा मला स्वतःला जाळून दाखवा. लक्ष्मण हाके विरुद्ध विजयसिंह पंडित हा वाद फक्त एका बॅनरवरून होता, जे बॅनर बीड जिल्ह्यात आज तुम्हाला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतात. यावर तुमचं सुद्धा मत लिहा. लक्ष्मण हाके यांनी जी भूमिका घेतली ती खरंच आवश्यक होती का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.